हे बघा, आजचा गेम असा आहे. हा जो बाण दिसतोय, त्या बाणाचं तोंड इकडे आहे. त्या बाणाचं तोंड आपल्याला इकडं करायचंय, इकडं करायचंय. याच्यातल्या 3 काड्या उचलायच्या आणि तोंड इकडं करून दाखवायचं. काड्या उचलायच्या फक्त 3. कळालं? आता तोंड कुकडे बाणाचं? ह्या साईडला. तर तोंड याचं ह्या साईडला करायचं. सेम असाच आकार आला पाहिजे बाणाचा, बरोबर? 3 काड्या उचलायच्या आणि बाणाचं तोंड इकडं करून दाखवायचं. ओके, तुम्ही करसाल. सोपा गेम असल्यामुळं 100चं बक्षीस आहे. 100चं बक्षीस जास्त नाही, 100 रुपयाचं बक्षीस आहे. तुम्ही सुद्धा ट्राय करा. माइंड गेम आहे, तुम्ही सुद्धा चॅलेंज करू शकता गेमला. बाणाचं तोंड ह्या साईडला आहे, तोंड ह्या साईडला करायचं, इकडच्या साईडला तोंड करायचं. कोण ट्राय करते पहिलं? करा ट्राय. काड्या फक्त 3 उचलायच्या. ओके, करा सुरू. सर्वांना 2-2 चान्स आहे. तुम्ही जर जिंकसाल तर 100 रुपये तुम्हाला बक्षीस भेटेल. 3 काड्या उचलायच्या, करा ट्राय. तोंड ह्या साईडला झालं पाहिजे. बघा, ट्राय करून बघा. सोपं आहे, एकदम सोपं आहे. इझी प्रश्न, इझी आहे, काय हार्ड गेम नाही. 3 काड्या उचलायच्या, तोंड ह्या साईडला काढायचं. सेम अशाच आकारात बाण रेडी झाला पाहिजे. ट्राय करा, सुरुवात करा. ओके, एक उचलली, इथं लावायची, कुठं लावा पण बाण रेडी झाला पाहिजे. टाइम कमी आहे, फटाफट करायचं. 3च काड्या उचलायच्या आणि बाण असा ह्या साईडला त्याचं तोंड करायचं. ट्राय करून बघा. ओके, 2 उचलले, अजून एक उचलायची, तिसरी उचलली. हा बाण झालाय, पण बाणाच्या पाठीमागं असा आकार होता ना, हा झाला नाही. बाण बनवला मॅडमनी, ट्राय केली, पण ह्या साईडला 2 काड्या होत्या ना, बाण कसा होता आपल्याला तसाच बाण दिसला पाहिजे. काड्या उचलायच्या 3. हा बाण झाला नाही, एक चान्स मॅडमचा गेला. हे बघा, मॅडमने असा बाण केलाय. तुम्ही सुद्धा ट्राय करा, व्हिडिओ पूर्ण बघा. मॅडमचा बाण पिल्ली सुद्धा असती बनाल, त्यामुळे तुम्ही ट्राय करा आणि कमेंट जरूर करा. 100 रुपयाचं बक्षीस आहे. हा बाण काय मॅडमचा झाला नाही, आपला जसा बाण होता तसा पहिला करून टाकायचा. पिल्ले पहिल्यासारखं कर.
पहिला बाण आपला असा होता. ओके, असाच आकार दिसला पाहिजे बाणाचा. बाणाचा आकार हाच दिसला पाहिजे. तीन काड्या उचलायच्या आणि ह्याच आकारात बाण बनायचा, पण त्याचं तोंड इकडे झालं पाहिजे. ओके, कर ट्राय फटाफट. एक, दोन, दोन उचलल्या, कर. टाइम कमी आहे, फटाफट करायचं. एक, ओके, दोन, ओके. ह्या लावल्या दोन, एक उचल आणखी, तीन उचलायच्या, तीन. छोटीनं बनवला बाण, बनवला उलटा, बाणाला टोकच नाही, टोक पण बांधला आणि पाठीमागून पण. आपण बाण मारतो बघ, पाठीमागून अडकतो नंतर सोडतो, हा बाण पण चुकलाय. ओके, तुम्ही ट्राय करा, व्हिडिओ पूर्ण बघा, खूप माइंड गेम व्हिडिओ आहे, व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही सुद्धा ट्राय करा.
एकदम भारी दिसतंय.
असाच बाण बनवायचा, काड्या तीन उचलायच्यात आणि बाण ह्याच साईजमध्ये बाण बनला पाहिजे आणि त्याचं तोंड इकडे झालं पाहिजे. ओके, हा तुमचा शेवटचा चान्स आहे, करा ट्राय. 100 रुपयाचं बक्षीस आहे. खूप इझी, खूप सोपा गेम आहे, माइंड गेम आहे, जास्त काय मेहनत घ्यायची जरूरत नाही. माइंड लावा, थोडासा माइंड लावा, थोडंसं स्मार्ट वर्क करा, तुम्ही आरामात करू शकता आणि 100 रुपयाचं बक्षीस घेऊन जा. दुसरा चान्स, टायमिंग चालू, 30 सेकंदाचा टाइम आहे, टाइम जास्त नाही, सोपा गेम आहे, करा फटाफट ट्राय. ओके, शाबाश, कंटिन्यू कंटिन्यू ट्राय. मॅडमची खूप खूप ट्राय, भारी ट्राय झाली मॅडमची. एक, बरोबर बरोबर, 2, 3, दोन्हीकडून पण बाण फसवले मॅडम. आता बाण पकडणार कसा? मॅडमने ट्राय केली, खूप खूप चांगली ट्राय केली आणि मॅडमने इजी केलं असतं, पण मॅडमने थोडा माइंड कमी लावला. हा गेमच माइंड गेम, ट्राय केलेली. हा सुद्धा चान्स मॅडमचा गेला. आता आहे छोटीचा शेवटचा चान्स, बघू छोटी 100 रुपये जिंकू शकते का. छोटीसाठी एक चांगला मोका आहे, कर ट्राय. बाण असाच बनवायचा, मॅडमने खूप चांगला बनवला होता, थोडासा माइंड कमी लावला. तू त्याच्यात काहीतरी भर टाक आणि गेम पूर्ण कर, 100 रुपये तुला भेटेल. 100चं बक्षीस आहे, शाबास. हे 100चं आताच नाही, पूर्ण करायचं नंतरच 100 भेटणार. एक उचलली, दोन उचलली, काड्या फक्त 3च उचलायच्या, सगळ्याच काड्या उचलायच्या नाही, 3 काड्या उचलायच्या फक्त. ओके, काड्या फक्त तुम्हाला 3 उचलायच्यात आणि बाण ह्याच शेपमध्ये बनवायचा, फक्त बाणाचं तोंड इकडे बनवायचं. ओके, 100 रुपये करून दाखवा, नंतर घ्या, अगोदरच घेऊ नका. लास्ट चान्स आहे, टायमिंग कमी, 30 सेकंदाचा टायमिंग आहे. एक उचलली, दोन उचलले, लास्ट चान्स आहे. 5 वेळेस काड्या उचलत ना, काड्या फक्त 3दाच उचलायच्या, असं थोडी चालतंय. हा बाण आपला असा होता, कसा होता? असा बाण होता. ओके, बाण कसा होता आपला? असा बाण होता. आपला गेम काय सांगतोय, काय सांगतोय गेम? ह्या बाणाचं तोंड ह्या साईडला आहे, आपल्याला करायचं ह्या साईडला.
त्या साईडला आहे.
ह्या साईडला जो करेल त्याला 100 रुपये बक्षीस होतं. खूप सोपा माइंड गेम होता. तुम्ही दोघींनी पण ट्राय केलं, तुम्हाला काय जमलं नाही. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, तुम्हाला करून दाखवतो. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. आणि हाच व्हिडिओ यूट्यूबवर बघत असाल तर यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हे बघा, याचं तोंड आपल्याला इकडं करायचं. यांना दोघींना दोन दोन चान्स दिले, काय झालं नाही. आता दोघी तुम्ही हरले, आता तुमच्याकडून होत नाही, नाही होणार, होईल का? नाही होत. होतंय का नाही? तुमच्याकडून होतंय? नाही होत. आता याची जर ट्रिक तुम्हाला बघायची असेल तर काहीतरी एंट्री फी द्यावं लागेल. 100 रुपये बक्षीस आहे. एक काम करा, 100 रुपयाची एंट्री फी द्या, करून दाखवतो तुम्हाला. एंट्री फी द्या 100. कसं मॅडम प्रत्येकच वेळेस हरतायत, मला वाटलं ह्या वेळेस तरी जिंकेल, पण ह्या वेळेस पण एकदम सोपा माझी माइंड गेम होता. द्या 100, करून दाखवतो ना. 100 द्या ना इकडे लवकर, करून दाखवतो ना. आपण जर जिंकलो तर आपल्याला 100 भेटेल मॅडमचे. इथं ठेवतो बाबा, अगोदर घेत नाही, इथं ठेवतो, करून दाखवल्यानंतरच घेतो. हे बघा, सोपी ट्रिक आहे. काय करायचं होतं? तोंड इकडे करायचं ना, कुठं करायचं तोंड?
तिकडच्या साईडला.
ह्या साईडला तोंड करायचं, बरोबर. तर ही मास्टर की उचलायची, बरोबर. बाण असा आहे ना तुमचा, असा बाण आहे. ही मास्टर की उचलायची आणि ही मास्टर की ठेवायची इथे. ओके, इथे ठेवली. ही की उचलायची, ही लावायची इथे आणि ही ह्या साईडला. ओके, व्यवस्थित लावून घेतो. झालं बाणाचं तोंड इकडं.
हा.
हा, मग हेच तर करायचं होतं तुम्हाला. बाणाचं तोंड इकडे झालं, बघितलं, तोंड झालं इथं.
आता हे घेतो मी, चालेल ना? घेऊ ना madam? Okay, thank you. Game आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.